सध्या राजकारण्यांकडून मोका लावा हा शब्द वारंवार ऐकतोय. गुन्हेगारी विश्वात तर हा शब्द सर्रास वापरला जातो, मात्र सामान्यांना या कायद्याविषयी फारशी माहिती नसते. पण मोका म्हणजे काय? मोका कुणावर लावला जातो? मोका लावलेल्या आरोपींवर शिक्षा काय मिळते? मोका या शब्दाचा लाँग फॉर्म काय आहे? मोका हा कायदा राज्यात कधी अंमलात आणला? हे सर्व आपण पाहणार आहोत. मोका म्हणजे काय आणि मोका या शब्दाचा लाँग फॉर्म काय आहे? मोका म्हणजे संघटित गुन्हेगारी होय. मोका या शब्दाचा long form Maharashtra Control of Organised Crime Act असा आहे. मकोका कोणावर लावला जातो? हप्ता वसुली, खंडणी, खंडणीसाठी अपहरण, अंमली पदार्थाची तस्करी, खून किंवा खुनाचा प्रयत्न, बेहिशोबी मालमत्ता या प्रकरणात मकोका लावला जातो. मोका लागल्यावर आरोपींना शिक्षा काय मिळते? मोका लागल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. भारतीय दंडविधान संहितेच्या लावलेल्या कलमाखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्याच्या कलम 3नुसार देता येते. ही शिक्षा किमान 5 वर्षे ते जन्मठेपेपर्यंत राहते. त्याचबरोबर किमान दंड हा 5 लाख रुपयापर्यंतचा असतो. तसंच दोषीची मालमत्ता जप्त करण्याचीही तरतूद या कायद्यात आहे. मोका लावण्यासाठी गुन्हेगारांची 2 किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर होणं आवश्यक असतं. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत वाढून मिळते.
Sorry ass DJ.